बांधकाम साईट, पाण्याचा खड्डा, पोहण्याची हौस आणि 3 चिमुकल्यांचा दुर्दैवी मृत्यू. ही घटना घडली आहे नाशिक शहरातील बीडी कामगार परिसरात. रविवार 29 जूनला 3 लहान मुलं बांधकाम साईटवर तयार केलेल्या कृत्रिम तलावात पोहण्यासाठी गेली आणि यातच या 3 चिमुकल्यांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सोमवारी सकाळी तलावाच्या बाजूला पडलेले कपडे पाहून या तिघांचा शोध घेण्यात आला आणि घटना समोर आली. बीडी कामगार परिसरातील 13-14 वर्षाची ही मुलं साई गरड, साई उगले आणि साई मोहिते ही तिघं दुपारी या कृत्रिम तलावात गेली, पण पाण्याचा अंदाज आला नाही आणि शिवाय या साठलेल्या पाण्यानं झालेली दलदल त्यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरली. संध्याकाळ होऊनही मुलं घरी न परतल्यानं कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. सकाळी तलावाच्या काठांवर मुलांचे कपडे आढळले आणि यावरूनच तात्काळ महापालिकेच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं आणि शोध मोहीम सुरू झाली. जवानांनी अथक प्रयत्नांनंतर तिघांचेही मृतदेह पाण्यातून बाहेर काढले. या मुलांच्या मृत्यूला संबंधित बिल्डर दोषी असून त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी स्थानिकांसह कुटुंबियांकडून आक्रमक भूमिका घेण्यात आली. परिसरात ठिय्या आंदोलनाचा देखील प्रयत्न झाला.
काल दुपारी 11 वाजेपासून बेपत्ता होते. संध्याकाळी 6 वाजता आडगाव पोलीस स्टेशनला घरच्या पालकांनी तक्रार करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला त्यांना सांगण्यात आलं की मुलं अजूनपर्यंत 18 वर्षाचे नाहीये, कुठे गेले असतील खेळायला तर येतील. त्यांची तक्रार नोंदवून घेतली गेली नाही. त्यानंतर मला संध्याकाळी फोन आला त्यांचा 9-9:30 वाजता. 10 वाजता मी स्वतः आडगाव पोलीस स्टेशनला जाऊन मुलांची तक्रार नोंदवली आणि त्यांना सर्व गोष्टींची माहिती करून दिली की तेथे CCTV आहेत. अजून काही नागरिकांनी सांगितलं तिथे मागे मोठं कंस्ट्रक्शन चालू आहे, तिथे एक मोठा खड्डा आहे, त्या खड्ड्यामध्ये जाऊन तुम्ही चौकशी करा. परंतु पोलिसांना सांगून सुद्धा आज सकाळी जर या ठिकाणी तपास लागतोय, कालपासून झालेली ही घटना आहे. आज ह्या बिल्डरने तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने 5 ते 6 महिन्यापासून खड्डा खोदून ठेवलेला आहे. हा खड्डा असाच ओपन आहे, तिथं गेट केलेलं आहे, गेटला लॉक नाहीये, गेटला गेट केलेलं नाहीये, गेटला कुठल्याही प्रकारचा तिथे वॉचमॅन सिक्युरिटी गार्ड सुद्धा नाहीये. सदर बिल्डिंग वरती कारवाई, बिल्डर वरती कारवाई करण्यात यावी, सर्व नागरिकांचा रोष आहे. आणि या ठिकाणी जर तो बिल्डर अजून अर्धा तासात या ठिकाणी उपस्थित नाही राहिला तर रस्ता रोको आंदोलनासाठी सर्व नागरिक या ठिकाणी खाली बसणार आहे.
या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. घटनास्थळी नातेवाईकांनी एकच आक्रोश केला होता. या मृत मुलांचं शवविच्छेदन करण्यासाठी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं.
आडगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 223/2025 137(2) म्हणजे जुना IPCनुसार 363 म्हणजे लहान मुलांचं अपहरण, ज्यावेळेला 18 वर्षाखालील मुलांचं जे मिळून येत नसतील तर अपहरणाचा गुन्हा दाखल होतो. त्याप्रमाणे बीडी कामगार नगरमधील 3 मुलं साई उगले, साई जाधव आणि साई गरड यांचा अनुक्रमे वय 13 आणि 14 वर्षाची मुलं आहेत. ही काल सकाळी घरातून बाहेर पडले, ते दुपारनंतरही घरी नाही आले. त्यामुळे त्यांच्या आईवडिलांनी बराच आसपासच्या परिसरामध्ये शोध घेतला, तरीही ती मिळून न आल्यामुळे रात्री येऊन त्यांनी आमच्याकडे FIR दाखल केली होती. त्या अनुषंगानं त्यांना संशय होता की तिथे कन्स्ट्रक्शन साईट चालू आहे, तर त्या ठिकाणी बघावं. तर सकाळी जाऊन आमचे कॉन्स्टेबल त्या ठिकाणी बघितलं असता त्या ठिकाणी चप्पल आणि त्या 3 मुलांचे कपडे दिसून आले. त्यानंतर आईवडिलांना तिथे येऊन व्हेरीफाय केले असता ती कपडे त्या मुलांचीच आहे. ज्यावेळेला हे झालं, कन्फर्म झालं, त्यानंतर अग्निशामक दलाकडून त्या बॉडी आम्ही सदरच्या साईटवर एक 10-15 फुटाचा खड्डा केलेला आहे. पावसामुळे तिथं खूप पाणी साठलं होतं आणि ही मुलं त्या ठिकाणी पोहायच्या दृष्टीने गेलेली आहेत आणि त्या ठिकाणी ती मयत झालेली आहेत. तर या ठिकाणी ते जी साईट होती ती साईटचे जे काही ओनर आहेत विजय शेखलिया आणि त्यांचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे आकाश गायकवाड, या दोघांना ताब्यात घेतलेला आहे. या दोघांना अरेस्ट करत आहे आणि कालच्या ह्याच्यामध्येच आम्ही कलम वाढ करत आहोत सदोष मनुष्यवधाचं, म्हणजे पहिलं 304, आताचं 105 हे कलम आम्ही ॲड करून पुढचा तपास करीत आहोत.
या संदर्भात आडगाव पोलीस ठाण्यात बिल्डरसह ठेकेदारावर गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेण्यात आलंय आणि घटनेचा सखोल तपास सुरू आहे. Bureau report, Lokmat.com.